नांदेडच्या संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ कार्यालयात मागील काही काळापासून प्रलंबित पडलेल्या कर्ज प्रकरणाच्या फायली तात्काळ निकाली काढण्यात याव्यात या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने सामाजिक न्याय भवन कार्यालयासमोर करण्यात आलेल्या आक्रोश आंदोलनाने परिसर दणाणला होता.
यावेळी लिडकॉमचे जिल्हा व्यवस्थापक अरुण राऊत यांनी आंदोलनकर्त्यांना लेखी पत्र देऊन कर्ज प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले. या आक्रोश आंदोलनाचे नेतृत्व गुरु रविदास समता परिषदेचे संस्थापक चंद्रप्रकाश देगलूरकर यांनी केले असून यावेळी युवा प्रदेश सचिव नामदेव फुलपगार, जिल्हाध्यक्ष गंगाधरराव गंगासागरे, श्रीनिवास कांबळे, तालुका अध्यक्ष माधव गंगासागरे, हनुमंत गंगासागरे, संतोष कांबळे यांच्यासह नायगाव, हदगाव, आष्टी, इस्लामपूर परिसरातून अनेक समाज बांधव उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
परिषदेच्या वतीनं आजचं जे आंदोलन छेडलं जात आहे, आमचे नेते आदरणीय चंद्रप्रकाशजी देगलूरकर साहेब यांनी एक दोन दिवसापूर्वीच मुंबईला जाऊन या आंदोलनासंदर्भात मुख्य संचालकाला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये असं म्हटलेलं आहे की जी काही प्रकरणं प्रलंबित पडलेली आहेत ती प्रकरणं मार्गी निघावी. प्रकरणं नुसती मार्गीच नाही तर या महामंडळ आम्हाला शासनानं दिलं नावाला. पूर्वी आमचे व्यवसाय कसे तरी चालायचे, पण आता वेगवेगळे औद्योगिक क्षेत्र आल्यामुळं आमचे व्यवसाय ठप्प झाले आणि यामुळं आम्हाला कर्जबाजारी करून आम्हाला आमचा घराचा उदरनिर्वाह चालवावा लागला आहे. आणि नावाला शासनानं महामंडळ दिलं, पण महामंडळामध्ये एक रुपया नाही, खडखडट महामंडळ आहे आणि शासन दुसरीकडे अमाप पैसा वाटप करतो, याला नाही त्याला विनाकारण तो पैसा कुठल्याही उपयोगाला येत नाही. पण आमचं जे हातावरलं पोट आहे आम्हाला विनाकारण म्हणजे नुसतं नावाला महामंडळ देऊन यामध्ये निधी नाही, तर शासनानं जास्तीत जास्त निधी द्यावा. आणि हे जे शिंदे सरकार आहे हे अतिशय कुचकामी सरकार आहे, कारण या सरकारचं एकही ध्येयधोरण बरोबर नाही, फक्त लडक्याचे डोळे पुसतंय आणि एकंदरीत जे काही शासन लोकांना देतं, पण आमची बी त्या पद्धतीनं ते त्यांची लोकसंख्या पाहून जर देत असेल समाजाची, त्या पद्धतीनं आमची लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाची दीड कोटीच्या वर आहे. आम्ही या शासनाला जर शासनानं आमचा नाही विचार केला, आमचे जर दिलेले प्रकरणं जर वेळेवर नाही निघाले, आमच्या महामंडळाला शासनानं निधी नाही दिला, तर आमचाही महाराष्ट्रामध्ये दीड कोटी असलेला समाज या शासनाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी थांबतो सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आंदोलन संत रविदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयापुढं, ज्याला लिडकॉम म्हणतात, त्या लिडकॉमच्या कार्यालयापुढं आज आमचं हे आक्रोश आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून गटईचं काम करतो, चर्मोद्योगाचं काम करतो.
चप्पल बूट बनवण्याचं काम करतो. तर या गोरगरीब समाजाच्या आर्थिक उत्थानासाठी हे महामंडळ तयार झालेलं आहे. परंतु मागील अनेक वर्षापासून या महामंडळामार्फत एकही कर्ज प्रकरण मंजूर करण्यात आलं नाही आणि असंख्य शेकडो फायली या ठिकाणी प्रलंबित आहेत. आजचं जे आंदोलन आम्ही करत आहोत, ज्या लाभार्थ्यांनी दोन हजार पंधरापासून लाभार्थ्यांनी व्याजाने पैसे काढून उसनवारी करून या ठिकाणी जो आर्थिक सहभाग, लाभार्थ्याचा जो सहभाग असतो पाच टक्के, तो पैसा लाभार्थ्यांनी या ठिकाणी कोणी तीस हजार भरले, कोणी चाळीस हजार भरले, कोणी पन्नास हजार भरले. तर हे उसनवारी करून व्याजाने पैसे घेऊन आमच्या लोकांनी या ठिकाणी शासनाकडे लाभार्थी सहभाग भरला, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आजवर कर्ज देण्यात आलं नाही किंवा त्यांच्या कर्जाची रक्कम लाभधारकाला मिळाली नाही. म्हणून असे या एक दोन वर्षामध्ये सव्वीस ते सत्तावीस लाभार्थी आहेत की ज्यांनी लाभार्थी सहभाग भरला पण त्यांचं कर्ज अद्यापर्यंत देण्यात आलं नाही. म्हणून नाईलाजानं आम्हाला या ठिकाणी आंदोलनाची नोटीस या मुंबईला जाऊन आम्ही व्यवस्थापकीय संचालक कार्यालयामध्ये जाऊन आम्ही या आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. आणि त्यानंतर मग हे महामंडळ खडबडून जागा झालं आणि त्यानंतर या महामंडळाला जाग आली आणि मग ते आता आम्ही देतो घेतो करतो असं या भाषेमध्ये आलेले आहेत. आज या आंदोलनामुळं आठ लाभार्थ्यांचं त्यांनी मान्य केलेलं आहे, चेकसुद्धा त्यांनी काढलेले आहेत, त्यांचं आर टी जी एस करणं चालू आहे. आम्हाला यावर समाधान नाही. आमचं आंदोलन हे जे सव्वीस लोकांची आम्ही यादी दिलेली आहे त्या सव्वीसच्या सव्वीस लोकांचं.